कोकणची सकाळ म्हणजे स्वर्गाचा तुकडाच जणू. धुक्याच्या पडद्यामागून डोकावतं सोनेरी सूर्यकिरणांचं मोरपंखी स्वप्न. माडांच्या झाडांतून वाहणारा मंद वारा आणि नारळाच्या सालींचा सुगंध मनाला प्रसन्न करतो सारा. कावळ्यांचा कावकाव आणि गावठी कोंबड्यांचा आरव, त्या आवाजात जागं होतं कोकणाचं गाव. शेजारच्या घरातून येतो ताज्या भाकरीचा वास आणि आई अंगणात उभी, हातात गरम चहा कप खास. समुद्रकिनाऱ्यावर पाय ठेवताच वाळू ओलसर भासते आणि लाटांमध्ये लपलेली शांतता मनात झिरपते. मच्छीमारांची होड दूरवर निघालेली दिसतात. त्यांच्या चेहऱ्यावर सकाळच्या श्रमाचं तेज झळकतं. कोकणची सकाळ म्हणजे निसर्गाचं प्रार्थनास्थळ, जिथं प्रत्येक श्वासात सुकून आणि साधेपणा दडलेला असतो. मन जर थकलं असेल तर एकदा कोकणची सकाळ पहा. आयुष्य पुन्हा नव्यानं फुलून येतं.